सौ.भाग्यश्री मिठारे यांच्या घरी प्रतिवर्षाप्रमाणे हरितालिका व्रतची पूजा संपन्न. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजे भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरितालिका असे म्हणतात. या दिवशी पार्वती मातेची पूजा महिला करतात. हरितालिका या शब्दाची फोड हरित म्हणजे हरण, हरण करणे आणि आलिका म्हणजे आलीच्या मैत्रिणींच्या असा आहे. मैत्रिणींच्या साहाय्याने पार्वतीने केलेले शंकराचे हरण असा या शब्दाचा अर्थ आहे. हिंदू कुमारिका आपल्याला हवा असलेला आपल्या मनासारखा पती मिळावा म्हणून हरतालिका हे व्रत अत्यंत मनापासून मनोभावे करतात. काही जणी हे व्रत कडक करतात. विवाह झाल्यानंतर इच्छित पती मिळाल्यानंतर हे व्रत करतात, कारण एकदा घेतलेलं शंकराचं व्रत मोडू नये अशी महिलांची श्रद्धा असते, म्हणून त्याही हे व्रत आजन्म करतात. आकिवाट येथील बसवेश्वर नगरमधील सौ.भाग्यश्री मिठारे यांनी प्रतिवर्षाप्रमाणे आपल्या वसाहतीतील महिलांना घरी बोलावून हरितालिका व्रतचं पूजा करतात. यावेळी हरितालिका व्रत म्हणजे काय, ती कशी करावी, त्याचे महात्म्य याबाबत माहिती देऊन सामूहिक आरती झाल्यानंतर सुंठवडा व अभिषेक देण्यात आला. सुहासनी महिलांना ओटी भरून एकमेकांना हळदी कुंकवाचा मान देण्यात आला. यावेळी सोनाबाई म्हैसाळे, चंपाबाई सौंदत्ते, माणिक आवटी, मंगल मिठारे, वत्सला मिठारे, सुरेखा पिंपळे, श्रीमती कट्टेकरी, अश्विनी मिठारे, वंदना आंबी, राणी कुंभार, अरुणा सौंदत्ते, विद्या माने, विद्या आवटी, मायव्वा कोळी, कोमल कोळी, रुपा खोत, संगीता ढोले यांच्यासह परिसरातील महिला उपस्थित होत्या.